ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
छत्रपती शिवाजी महाराज यांची विटंबना झालेली असून त्या नराधमाला अद्यापर्यंत पोलीस स्टेशनकडनं कुठल्याही मागसूद लागलेला नसून या संदर्भामध्ये माजी मंत्री माननीय प्राजक्तादादा तनपुरे हे आत्मक्लेश करण्यासाठी आपल्या शनी मंदिराच्या तिथे बसलेले आहेत. या निमित्ताने आज अहमदनगर दक्षिणचे खासदार माननीय निलेशजी लंके हे पण आज इथं उपस्थित आहे. तरी राहुरी व्यापारी असोसिएशनच्या वतीने उद्याचा एक दिवसाचा बंद आम्ही सर्व व्यापारी बंद ठेवून त्यांना पाठिंबा देत आहे आणि लवकरात लवकर या नराधमाला अटक झाली पाहिजे. प्रशासनाने या बाबतीमध्ये लवकरात लवकर आरोपीला पकडून त्याला योग्य शिक्षा झाली पाहिजे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि राहुरी व्यापारी असोसिएशनच्या वतीने राहुरी शहरामधील सर्व व्यापाऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी उद्याचा एक दिवसाचा स्वयंपूर्तीने बंद ठेवावा अशी मी विनंती सर्व व्यापाऱ्यांना करत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.